आता इथं बघितलं शाहू जे आम्ही सगळ्यांना भेटी दिलेल्या आहेत प्रचंड नुकसान लोकांचं झालेलं आहे प्री प्लॅन अटॅक होता का अशी शंका होते आणि म्हणून प्रशासन कुठं कमी पडलं यांना नुकसान भरपाई कशा पद्धतीने मिळू शकेल परंतु त्याच्यापेक्षा कुणी दिल यामध्ये दिरंगाई केली त्याच्यावर कारवाई केली पाहिजे माझी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आपण भूमिका स्पष्ट करावी रविवारी हे झाले त्याच्यावर अजून तिघांचे वक्तव्य आलेलं नाही किमान हे घडलेलं आहे हे चुकीचं घडलेलं आहे त्यांच्यावर कारवाई करणार असं म्हटलं पाहिजे आणि खऱ्या अर्थानं ज्यांनी यात सामील आहेत त्यांची नावच नाही आहेत यामध्ये त्यामुळे मला वाटते प्रशासन कुठंतरी ज्यांनी केलेलं आहे त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न करते आम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे जाणार आणि ही सगळी माहिती खासदार आणि आम्ही त्यांना देऊ संपूर्ण गावाचा अतिक्रमणाशी काही संबंध या गावाचा गावाचा एक टक्का सुद्धा अतिक्रमाशी संबंध नाही याचा अर्थ ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा मुंबई पुणे नागपूर मराठवाडा असो का विदर्भ राजकीय सामाजिक शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका फक्त देशोन्नती न्यूज वर